मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा, आढळराव की कोल्हे?
शिरूर तालुक्यामध्ये आपले माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांची आपल्याला अत्यंत आवश्यकता आहे आणि तेच हवे आहे आपल्याला.
शिवाजीराव आढळरावच का पाहिजेत?
त्यांना गेल्या पंधरा वर्षात अ, त्यांनी लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी ल- लावलेले आहेत. गाडा प्रश्न मार्गी असो, इतर चांगले चांगले प प्रश्न महत्त्वाचे त्यांनी मार्गी लावलेले आहे. म्हणून चौथ्यांदाही त्या आपल्याला शिवाजीदादा आढळराव पाटील पा प- जनतेला हवा आहे.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यावर नाराज का?
विद्यमान अ, खासदार साहेब माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांना आपण अ, निवडून चांगल्या मताने निवडून दिलं होतं. ते ब- जनतेचे चांगले प्रश्न मार्गी लावतील, जनतेला वेळ देतील हे आपण त्यांच्यावर अ, विश्वास दर्शवला होता. पण त्यांनी ह्या विश्वासाचा विश्वासघात केला म्हणून ता- आता आपल्याला शिवाजी
काय काय विश्वासघात काय केला?
त्यांनी आपल्याला विश्वासघात असा केला की त्यां त्यांनी आपल्याला जनतेला जो वेळ द्यायला पाहिजे नव्हता तो वेळ त्यांनी आप आपल्याला वेळ अपूर्ण पडला. जनतेचे जे चांगले क- का कामं होती ती त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला नाही.
आता मतदारसंघ मोठा असतो, प्रत्येक गावामध्ये जाणं, प्रत्येकाकडे जाणं शक्य नसतं ना.
जरी प्रत्येकाकडे जाणं शक्य नसन तर जी गे- आपल्या अ, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे मोठाली गावं आहे, आज अ, शिरूर मोठे, खेड, आ- आंबेगाव, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर, कमीत कमी या ठिकाणी त्यांनी ये येऊन अ, चार महिन्याला सहा महिन्याला येऊन ब लोकांच्या गाठी बिठी घेतल्या पा- पाहिजे नव्हत्या. लोकांची क- क- ब- ज्या काही क- काम कामं अडलेली आहेत ते कामं मार्गी लावण्याचा त्यांनी प्रयत्न करायला हवा होता, पण त्या ठिकाणी ते कमी पडले.
आता या निवडणुकीच्या अगोदर पाच सहा महिने डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले, आक्रोश मोर्चा काढला.
नाही नाही, ते आता ते त्यांचं कर्तव्य होतं, ते त्यांनी कर्तव्य ब- ब- बजावलं. त्या बाबतीत आपल्याला काही बोलायचं नाही. पण आता ग- ते आपल्याला काही गोष्टीमध्ये ते कमी पडले हे दिसतंय, म्हणून आज आपण शिवाजीराव आढळराव पाटील यांना या- या- यांच्या पाठीमागं ठामपणे उभे राह- राहत आहोत.
तर शिवाजीराव आढळराव खासदार झाल्यावर हे सगळे प्रश्न सोडवतील का, तुमच्या सोबत राहतील का, याची तुम्हाला खात्री आहे का?
शिवाजीराव आढळराव पाटील हे ग- प- पंधरा वर्ष शिवसेनेचे खा खासदार होते आणि आता जरी ते पक्ष बदलून अजितदादा पवार साहेब यांच्या गटात गेलेले आहे आणि ते वे- काम करणार आहे असा आम्हाला जनतेला विश्वास आहे. म्हणूनच आज आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीर नेतृत्वाने उभे राहण्याचा प्रयत्न करत आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.